सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. mag shulkh chaturati mag shulkh chaturati बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार रोजी आलेली आहे. या चतुर्थीला खूप या चतुर्थीला विनायक चतुर्थी असंही म्हणतात. या च या चतुर्थीला खूप महत्त्व दिलेलं आहे. यालाच tilkuntachaturati असंही म्हणतात. ह्या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झालेला आहे आणि तो आपण कसा साजरा करायचा आहे मी तुम्हाला या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची जयंती आहे बावीस जानेवारी एक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार रोजी आपल्या गणपती बाप्पाची जयंती आहे. या दिवशी आपल्या गणपती बाप्पाचा जन्म झालेला आहे आणि या दिवशी आपण या दिवसाला mag shulkh chaturati असंही म्हटलेलं आहे. माल mag shulkh chaturati आणि त्यालाच विनायक चतुर्थी, नंतर आपण विनायक चतुर्थीही असंही म्हणतात. आणि सर्वात महत्त्व या चतुर्थीला tilkuntachaturati असं म्हणतात. या दिवशी माघ शुक्ल चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा खूप ठिकाणी गणपती बाप्पा आणण्याची प्रथा आहे. त्यांना स्थापित करतात आपल्या घरात खूप ठिकाणी. असं असेल तर तुम्ही खरंच खूप नशीबवान आहात की तुमच्या घरी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा स्थापन होत आहे. या दिवशी आपल्याला षोडशोपचारी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अष्टगंध असं मग काही ठिकाणी असं म्हणतात की गणपती बाप्पाला हळदी कुंकू नाही लावावे, पण या दिवशी आपण गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावलं तरीही चालतं. कारण की या दिवशी गणपती बाप्पा आपण कुठलंही कार्य असू द्या, आपण त्यांना तेव्हा हळदी कुंकू लावत असतो, त्यामुळे आपण गणपती बाप्पाला हळदी कुंकूही लावू शकतो. नंतर आपण त्यांना अष्टगंध गंध आणि ती आपला ते याचा अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक करू शकता तुम्ही, दुधाचा अभिषेक करू शकता, दही किंवा मग पंचामृतचा पण तुम्ही अभिषेक करू शकता, किंवा फक्त दुधाचाच आपण तुम तुम्ही तुम्हाला वाटलं फक्त दुधाचाच अभिषेक करायचा तर तुम्ही दुधाचा पण अभिषेक करू शकता. फक्त या दिवशी अभिषेक करताना तुम्ही पाण्यामध्ये तीळ घेतले तरीही चालतील, कारण की ही तिळकुंठ चतुर्थी असं म्हटलेलं आहे या चतुर्थीला. तर तुम्ही या दिवशी तीळ म्हणजे पा आपले पांढरे तीळ घ्यायचे आहे. अभिषेक करताना तुम्ही त्याच्यामध्ये चार पाच पांढरे तीळ घेऊ शकता. गणपती बाप्पाला तिळाचाही अभिषेक करू गणपती बाप्पाचा अभिषेक करत असताना या दिवशी तुम ते त्यावेळी तुम्ही एकतर गणपती अथर्वशीर्ष म्हणा, खूप चांगला आहे. तुम्ही अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा किंवा एक तरी वेळेस म्हणा, किंवा तुमच्याकडून नसेल शक्य गणपती अथर्वशीर्ष तर तुम्ही ओम गणपती गणपती नमः, ओम गणपती नमः ह्या मंत्राचा जप करा. ओम गण गणपते नमः हा ह्या मनाचा या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा तरी जप करा. जेव्हा तुम्ही अभिषेक करत असताना तेव्हा गणपती मंत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष सुरू म्हण पाठ पठण करत राहा. आपल्याला सर्वात महत्त्वाचं या दिवशी आपल्याला गूळ खोबरं किंवा मग तुम्ही तिळगुळचे मोदक बनवू शकता देवाला प्रसाद, किंवा मग गूळ खोबऱ्याचा प्रसाद देऊ शकता, किंवा आपले रेगु डेली आपण नेहमी जे मोदक करतो उकडीचे मोदक किंवा तळीव मोदक, तुम्हाला जे जे वाटले ते मोदक तुम्ही देव गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून ठेवू शकता. नंतर तुम्ही गणपती बाप्पाला दिवशी दुर्वाला फार महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला दुर्वांचा हार घालायचा आहे आणि एकवीस दुर्वांचा बंच करून आपल्याला गणपती बाप्पाला तो अर्पण करायचा आहे. तो कसा, तर आपल्याला एकवीस दुर्वांचा गणपती बाप्पाला हार करायचा आहे. तुम्ही मंदिरात मंदिरातही हार घालू शकता किंवा मग कुठे आपल्या घरी घातला तरी चालेल. फक्त त्याला काय करायचं आहे, आपल्याला एकवीस दुर्वा आपल्या हातात घ्यायच्या आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे शेंड्याला, शेंडा आपल्याकडे करायचा आहे, आपल्या उजव्या हातामध्ये त्या घ्यायच्या आहे आणि त्याला हळदी कुंकू वगैरे लावून नंतर तो त्यावेळेस आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. ते पण एकवीस वेळा किंवा मग सर शक्यतो तुम्ही अकरा वेळेस म्हणा, अकरा वेळेस नाही म्हटलं तरी एक वेळेस तर म्हणा गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र असं तुम्हाला म्हणायचं आहे. एक एक वेळेस तरी म्हणायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी खरंच सांगते एकवीस वेळेस म्हणा, पण श ज्यांना नाही शक्य त्यांनी कमीत कमी एक वेळेस तरी म्हणा. या दिवशी तुम्हाला ऋणयुक्त स्तोत्र पठण करायचे आहे. ते म्हणजेच काय, तुम्हाला ते यूट्यूबलाही भेटू शकेल, तुम्हाला ते आपल्या नित्यसेवा या पुस्तकामध्ये पण तुम्हाला ऋणयुक्त स्तोत्र प भेटू शकेल. ऋणयुक्त स्तोत्र पठण करायचे आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, स्वतःवर भरभरून प्रेम करा आणि श्री स्वामी समर्थ.